नमस्कार मित्रांनो, बाई खेकडा खेकडा बघितलं बघा, बाई खेकडा. पाऊस तर रातभर झाला आहे हो का. बाई डोळे कसं करते बघा घ्या बघा, बघितलं का? बघा चळ बघा, हे का आहे का, हे का आहे का? अरे बापरे, हे का आहे का, हे का कसं काय बघा, ॲक्टिंग बघा त्याची ॲक्टिंग हाय हो का आहे का? इतका खेकडा हाय केवढा बघा. पण ते माणसाचा चावल बघून कसा करतोय बघा की त्याला. आहे काय दिसला का खेकडा? हे बघा, हे बघा, हो का? बरं जाऊ द्या. नमस्कार मित्रांनो, काही रात्री रात्रभर पाऊस पडतोय. हो का, सकाळी उठलोय मी, बघतो शेताकडे यायला. हो का, सगळं पाणी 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 पाणी. हो का, आहे काय? हो का, कसं काय पाऊस वाटतोय बघा. अहो पावसाचा दुमकाळ सुटलंय. हो का, पाणी आहे का? हो का, हे पाणी. हो का, हे जायचं वाट आमची कसं जायचं. अरे बापरे, लय मोठा पाऊस पडला बरं का. खूप छान वाटतंय का नाही? हा, आता पण अजून का मु आभाळ भरलेलंच आहे बा. हो का, आकाश सगळं भरलेलं आहे. काय करायचं पावसाला आणि काय नाही बघा. कट्टाळा कट्टाळा येऊन गेलाय बघा आता. हो का, कसं पाणी वाहतंय आहे का? मी उठलो आणि शेतातून आपल्या घरातून शेताकडे यायला. आता पलीकडे जायचं कसं, आता कसं जाणार आता पलीकडे म्या? हो का, बघितलं का? हो का, पाऊस वाहायला लागलं पाणी आता, चाललं वडाभर. जाऊ दे बाबा, आता नाही जाणार. राहायला आता उघडल्यावर बघूया. आजू आभाळ भरून भरून निघाले, पाऊस तर पडायलाय, छत्री बी घरी विसरून आलो. चला मग तर मित्रांनो, हा एक दोन तीन दिवस इतका जोरात पाऊस आहे असं वर्तमान काळाने सांगितलं बरं का. पण काय काय ठिकाणी इतका पाऊस पडायला की काय का वाहून जायच्या वखत आला.
तरी माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा विसरू नका आणि शेअर करा. माझी एवढीच विनंती आहे. व्हिडिओ काय माझे वक्ते नसते बघा, चांगलेच राहते. भलं तुम्ही वक्ते म्हणा, चांगले म्हणा, काय नाही. नवीन आहो, मला व्हिडिओ काढायला जमत नाही. बघा, तुम्ही तर थोडा विचार करा आणि थोडं आवडत आवडलं तर थोडा एखादा आता लाईक शेअर म्हणते ते ते कसलं राहतं की सबस्क्राईब म्हणायला बी येत नाही मला तर. बघा, इतका गावठी एकदम मस्त गावठी माणूस आहे ना, मस्त बाई मस्त. व्हिडिओ बघितला की बरोबर तुम्हाला ओळखू येते की ह्या प्युअर गावठी आहे गड्या ही. मग आज सकाळ सकाळी उठलो आणि मी आलो तर काय सगळ्या शेताकडं पाऊस, पाणी पाणी. तर मित्रांनो, माझ्या ह्या गावठी बोलण्याला आणि साधारण राहण्याला आणि कसा बसा व्हिडिओ काढतो म्या, बघा जरा माझ्याकडे बी जरा बघून थोडी लाईक करत जावा हो. विनंती करतो मी लाईकला, सबस्क्राईबला. नवीन चॅनल काढलेलं का नो, तुम्ही तर बघत जा आणि करा गरीब गोराचा बी थोडा विचार. कॉमेडी मस्त आवडली तर सबस्क्राईब करा आणि सतत बघा. म्या सतत असे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येईन म्या. जर मला थोडी जर मदत केलं तर मी हर एक नमुन्याचा व्हिडिओ काढून म्या ह्या चॅनलला, यूट्यूब चॅनलला म्या सतत माझे व्हिडिओ पडत राहते. मित्रांनो नमस्कार. मग आता याच्यावर मग व्हिडिओ बंद करतो. ही पाऊस लय पडालाय, पाणी लय पडालय, तरी बी सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि सतत माझा व्हिडिओ पहा. गावठी mast gavati channel.